सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्ड होश में आओ! सेन्सॉर बोर्ड होश में आओ! सेन्सॉर बोर्ड होश में आओ! होश में आके बात. फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. तर या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो.
सर्व समाजामध्ये स्वीकारल्या जाते असं दिसत नाही आहे.
रोड रोड थोडं चेहरा, थोडं चेहरा, बस बस बस.
तर अजूनही काही वर्ग असा आहे, काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, savitribai phule यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये जळजळतंय, विरोध चाललेला आहे. आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे.
बाई ए मित्रा, मोबाईल मागे. बस बस बस.
त्यांची कार्य कार क्रांती ही महत्त्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो. देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असताना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तोंड येते, तोंड येतं, तोंड येतं, तोंड.
सर, आंदोलन पण करताय. अ, जो चित्रपट अ, महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता, आज खरं तर तो रिलीज होणार होता, कारण आज जयंती आहे त्यांची एकशे अठ्ठ्याण्णव, पण तो अ, काही संघटनांनी विरोध केला. आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर प्रदर्शित केला जातो.
ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही.
मागे कोपरा लागतोय.
तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल.
पण सर, ते दृश्य कट केलेले आहेत ते आता दिग्दर्शकाचे.
अजून कट केलेले नाहीत, अजून त्याच्यावरती वाद चालले.